अशी कुरकुरीत खुसखुशीत टम फुगलेली भजी आणि तीही आपण दरवेळी बनवतो कांदा भजी, बटाटी भजी, त्यापेक्षा काहीतरी वेगळी ही भजी आहेत घोसाळ्याची भजी. एकदम चवीला खूप भन्नाट लागतात आणि तुम्ही बघू शकता रंग आणि त्याची टेक्स्चर एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेलं आहे, टम फुगलेली आहेत. सोडा न वापरता आपण ही भजी केलेली आहे, तरीही तुम्ही बघू शकता किती टुम फुगलेली आहे, तेलकट अजिबात नाही. अशा पद्धतीची भजी जर तुम्हाला करायची असेल, जर तुम्हाला खायची असेल तर ही रेसिपी तुम्हाला शेवटपर्यंत पाहावीच लागेल. घोसाळ्याची भजी चवीला एकदम अप्रतिम लागते आणि आपण प्रत्येक वेळी भजी बनवत असतो, कांदा बटाटा भजी, हे काहीतरी वेगळी भजी आहेत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे घोसाळ्याचे भजी बघणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे छान 2 घोसाळे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला याला कट करून घ्यायचे. आता मी इथे कट करताना तुम्हाला एक टिप्स सांगते की घोसाळे कट करताना नेहमी डायगोनली कट करायचं, म्हणजे असं तिरक्या पद्धतीनं कट करायचं, जेणेकरून त्याच्या फोडी असतात, त्याचे तुकडे असतात ते थोडेसे मोठे होतात आणि एकसारखे कापले जातात आणि आपले भजी छान छान दिसतात. त्यामुळे घोसाळं कापताना अशा पद्धतीनं डायगोनली कापायचं आणि खूप जास्त पातळ काप करायचे नाही आहेत त्याचे, नाहीतर ते भजी बरोबर होत नाहीत. त्यासाठी थोडेसे जाडसर काप ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी थोडेसे जाडसर काप करून घेते. एवढी त्याची विड्थ राहिली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्याला डायगोनली कट करून घ्यायचे. त्यामुळे त्याचे काप थोडे मोठे होतात आणि भजी दिसतानाही आपली सुंदर दिसते आणि छान आपल्याला बनवता येते. आता आपण हे जे तुकडे आहेत ते बाजूला काढून ठेवूया आणि आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरी बनवलेलं बेसन आहे. तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. त्यामध्ये आपल्याला इथे मी 2 ते 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने या भज्यांना छान कुरकुरीत खुसखुशीतपणा येतो, अजिबात सोडा घालण्याची गरजही लागत नाही. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि बाकीचे आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालून घेते. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुमच्या घरात जशा पद्धतीनं भजी आवडत असतील तसे तुम्ही लाल तिखट याच्यामध्ये घालू शकता. मी इथे 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. आता ओवा नेहमी हातावर घेऊन क्रश करून घालायचा, जेणेकरून त्याचा स्वाद अजून जास्त छान भजीला आपल्या लागतो. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे.
शक्यतो आपल्याला सुके जिन्नस मिक्स करून घ्यायचेत, जेणेकरून ते पिठासोबत छान एकजीव होतात, होमोजिनियस होतात आणि आपल्याला छान ते त्याचा स्वाद छान त्या पिठामध्ये उतरतो. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ भिजवून घ्यायचे. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला जशी भजीची कन्सिस्टन्सी असते, घट्टसरही नाही खूप जास्त आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी इथे बघा थोडं थोडं पाणी घालत हे पीठ भिजवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हवं असेल तुम्ही हाताने मिक्स केलं तरी काही हरकत नाही. मी इथे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने
मी मिक्स करून घेते पीठ आणि आता आपल्याला याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी लागणार आहे. एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची हवी आहे, जेणेकरून ते जास्त घट्टही नाही, पातळही नाही आणि छान आपल्याला व्यवस्थित भजीला कोट करू शकतो आपण. अशा पद्धतीने आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता मी चमचा बाजूला काढून ठेवणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जे आपले घोसाळ्याचे काप आहेत ते डीप करून तळायला घालायचेत. मी अशा पद्धतीने एक काप घेतलेला आहे. दोन्ही बाजूनी छान आपल्याला त्याला कोट करून घ्यायचं आहे पिठाचं. तुम्ही पाहू शकता पीठ व्यवस्थित भिजलं गेलं की किती व्यवस्थित त्याला आपल्याला कोट करता येतं. आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि शक्यतो असे तळणीचे पदार्थ जेव्हा आपण तळत असतो तेव्हा लोखंडाची किंवा स्टीलची कढई वापरायची आहे. नेहमीप्रमाणे मी सांगतच असते. अशा पद्धतीने बघा मी इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे. त्याच्यामध्ये तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. कोणताही पदार्थ तळण्यासाठी तेल परफेक्ट गरम झालेलं पाहिजे. अशा पद्धतीने मी इथे 4 भजी सोडून घेतलेले आहेत. हे बाजूचं जे एक्स्ट्राचं पीठ पडलेलं आहे ते आपण काढून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने मी त्या बाजूला काढून घेते आणि आपल्याला छान खरपूस अशी मस्त भजी तळून घ्यायचे दोन्ही बाजूंनी. हे भजी तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण घोसाळं आपलं पटकन शिजून जातं. अगदी घोसाळ्याची भाजी जरी तुम्ही केली तरी घोसाळ्याच्या भाजीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. पाणी न घालता वाफेवरही ती भाजी छान शिजते आणि एकदम छान अप्रतिम लागते चवीला. त्याप्रमाणेच या ज्या घोसाळ्याच्या आपले काप करून घेतलेले आहेत भज्यांचे ते आपले छान लगेच शिजून जातात, त्यामुळे ही भजी आपली लवकर भाजली जाते. अशा पद्धतीने जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली भजी छान टुम फुगलेले आहेत. सोडा वापरलेला नसतानाही तुम्ही बघू शकता किती छान टमटमीत आपले भजी फुगलेले आहेत. त्याचप्रमाणे ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि चव तर एकदम भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा हे घोसाळ्याचे भजी. काही ठिकाणी याला घोसाळे बोलतात, काही ठिकाणी घोसावळे बोलतात. तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीनं आपली भजी छान मस्त अशी छान रंगावर भाजली गेलेली आहे, तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही भजी दुसऱ्या बाजूने छान तळू देऊ आणि त्याच्यानंतर ही भजी आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने भजी आपली छान तळली गेली आहे, दोन्ही बाजूनी खरपूस भाजली गेली आहे आणि आता आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहे. आणि सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून 4 भजी याच्यामध्ये घालून दाखवणार आहे की आपले भजी किती लगेच भाजले जातात, किती छान तळले जातात आणि टुम फुगतात. सोडा न वापरताही छान आपले भजी तयार होतात. अशा पद्धतीने हे भजी आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान त्यांचा गोल्डन ब्राऊन रंग झालेला आहे. याच रंगावर आपल्याला भजी काढून घ्यायची आहे. खूप जास्त त्याला डार्क कलर करायचा नाहीये. अशा पद्धतीने मी इथे भजी काढून घेतलेले आहे आणि तुम्ही रंग बघू शकता किती छान परफेक्ट रंग आलेला आहे. सगळ्या भज्यांचा रंग एकदम सेम छान दिसत आहे आणि टुम फुगलेले आहेत आपले भजी आणि तेवढेच खायलाही छान कुरकुरीत, खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. सेम त्याच पद्धतीने आता आपण अजून एक बॅच तळून मी तुम्हाला दाखवते की किती छान टमटमीत आपले भजी छान फुगतात आणि लगेच भाजलेही जातात. मी आता परत कढईमध्ये 4 भजी घालून घेते आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला हेही भजी छान तळून घ्यायचे आहेत. ब्राऊन रंगावर, गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. अगदी झटकन तयार होतात आणि पटकन ही भजी खाण्यासाठी तयार होते. चवीला अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही घोसाळ्याची भजी. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त काहीच आपल्याला करायचं नाही आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, अगदी झटकन तयार होतात. बघा आता तुम्ही झाले आपली ही बॅचही छान मस्त खरपूस अशी तळून झालेली आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस आपली भजी भाजली गेली आहे, छान तळली गेली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. आपली छान अशी कुरकुरीत खुसखुशीत भजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही भजी सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागते चवीला आणि छान टमटमीत फुगलेले आहे. बघा आपली ही बॅचही आपण काढून घेतली, सेम रंग अगदी सेम आलेला आहे छान. आणि अशा पद्धतीने आपली घोसाळ्याची भजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि चवीला खूप भन्नाट लागते ही भजी. तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही घोसाळ्याची भजी कशी वाटली आणि कमेंट करून झाल्यानंतर रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी घोसाळ्याच्या भजीची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या घोसाळ्याच्या भजीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.